नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तुमच्या माझ्यासारखे आज अनेक युजर्स असे आहेत की ज्यांना ट्विटर असेल किंवा फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, या सर्वांवरती आपलं एखादं खातं असावं, आपलेही काही मित्र असावेत, एक मित्रांचा वर्ग असावा आणि त्यांच्यासोबत आपले जे विचार आहेत ते मांडले जावेत, त्यांनी ते वाचावेत, त्याच्यावर त्यांनी प्रतिसाद द्यावा. चांगले प्रतिसाद आले की आपल्याला बरं वाटतं, वाईट प्रतिसाद आले की मग कुठे ना कुठेतरी लठ्ठालठ्ठी होते, पण त्यातून सुद्धा मार्ग निघत माणसं पुढे जाताना आपण बघतो. हे सगळं दृश्य जे आहे ते फेसबुक, ट्विटर वगैरे ज्याला आज समाज माध्यम म्हटलं जातं, त्यांच्या उदयानंतर जन्माला आलेलं एक वेगळं सामाजिक सत्य आहे. खरं सांगायचं तर खुद्द माझ्या बाबतीत सुद्धा मी ज्या अनेकांना व्यक्तिशः ओळखत सुद्धा नाही असे अनेक जण त्या फ्रेंडलिस्टमध्ये येताना आपल्याला दिसतात, ते आपण स्वीकारतो सुद्धा आणि त्यांच्यासोबत माहितीची देवाणघेवाण सुद्धा करत असतो. तर हे असं मैत्रीचं विस्तारणारं जे वर्तुळ आहे ते अनेकांना खुश करून गेलेलं होतं. पण पुढे असं झालं की ह्या फेसबुक असेल किंवा या कंपन्यांवरती अमेरिकेमध्ये किंवा युरोपामध्ये जे लेफ्ट लिबरल्स होते त्यांनी हळूहळू दडपण आणायला सुरुवात केली. एकदा एक स्पष्ट झालं की बहुवंशी समाज जो आहे तो समाज माध्यमांमध्ये ओढला गेलेला आहे, त्याच्यावरती तो दिवसामधले बरेच तास खर्च करतो. याचाच अर्थ असा की जर का आपल्याला ह्या वर्गापर्यंत आपलं म्हणणं पोचवायचं असेल तर समाज माध्यम हे सर्वात अत्यंत उपयुक्त साधन आहे. ही त्याची उपयुक्तता लक्षात आल्यानंतर मग जे वेगवेगळे राजकीय प्रवाह आहेत त्यांनी देखील त्याच्यामध्ये हात धुवून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये संपूर्ण जगामधले लेफ्ट लिबरल्स मागे असणंच शक्य नव्हतं. त्यांच्या हळूहळू असं लक्षात आलं की लोक अतिशय प्रामाणिकपणे मनापासून ह्याच्यामध्ये आपले विचार काय आहेत ते मांडतात. अनेकदा ते विचार हे लेफ्ट लिबरल ही जी सगळी डावी पुरोगामी मंडळी होती त्यांच्याशी, त्यांच्या विचाराशी न जुळणारे होते आणि मग तिथे त्यांना फारच मोठा प्रश्न यायला सुरुवात झाली. त्यांच्यासमोर हे मोठं एक समस्या होती. ही समस्या सोडवण्यासाठी त्यांनी काय केलं असेल तर मग फेसबुक असेल, ट्विटर असेल, यूट्यूब असेल किंवा इतर माध्यम इंस्टाग्राम असेल, जर का त्या व्यासपीठाचे जे कोणी मालक आहेत आणि त्या मालकांचं जर का एक विशिष्ट मताकडे अनुकूलता असेल, त्याच्या विरोधामध्ये जो कोणी तिथे मतं मांडत असेल त्याच्या विरोधामध्ये कारवाया व्हाव्यात असा एक प्रस्ताव यायला लागला पुढे. आणि मग त्यानुसार या सगळ्या व्यासपीठांमध्ये मोठ्या मोठ्या टीम्स तयार करण्यात आल्या आणि कोण असं लिहितो आणि तो जर का असं लिहित असेल तर त्याच्यामध्ये सत्यता किती आहे, ते जर का निखालस असत्य असेल तर अशा पोस्ट थेट उडवल्या जायला लागल्या. शिवाय जो पोस्ट करणारा माणूस असेल त्याच्या स्वातंत्र्यावरती सुद्धा बंधनं यायला लागली. अनेकदा त्यांना ब्लॉक केलं जायचं एक दिवसासाठी, तीन दिवसासाठी, कधी कधी महिन्याभरासाठी, नवी पोस्ट टाकता येत नव्हती. हे सगळं झाल्यानंतर तिथेच लोक थांबले नाहीत. त्यांनी काय केलं, अशा पोस्ट टाकणारे जे लोक आहेत त्यांच्या पोस्ट त्यांच्या मित्रांपर्यंत सुद्धा पोचू नयेत अशी सुद्धा व्यवस्था करण्यात आली. आणि हे सगळं जे आहे ते प्रोग्रॅमॅटिकली केलं जात होतं. म्हणजे त्याच्यामध्ये माणसं अस्तित्वात होती, ती चेक तर करत होती, परंतु आजच्या मधल्या अनेक गोष्टी ज्या आहेत तो त्या जे सॉफ्टवेअर लिहिलं जातं त्या सॉफ्टवेअरमध्येच अंतर्भूत करण्यात आल्यामुळे तिथे कुठेही ह्युमन इंटरव्हेन्शन नव्हतं, मानवी हातांचा संबंध नव्हता, ते सगळं आपोआप घडा घडत होतं. आणि मग त्याच्यामधून अनेक विनोद झालेले तुम्हालाही आठवत असतील. तुमचं खातं सुद्धा कधी ना कधीतरी असंच आता तुम्हाला पोस्ट करता येणार नाही, तुमच्यावर तीन दिवसाची बंधनं वगैरे वगैरे अनेकदा नोटिसा तुम्ही बघितल्या असतील. कधी कधी तर तीन आणि चार वर्षानंतर सुद्धा तुमची ती जुनी पोस्ट आहे ती पोस्ट कशी आक्षेपार्ह आहे हे सांगण्याचे उद्योग सुद्धा केलेले आपल्याला आठवतील. हा सगळा एक दौर होता आणि तो सगळा चालू होता. या सगळ्याला छेद कोणी दिला तर तो इलॉन मस्क यांनी. त्यांनी ज्या वेळेला ट्विटर ही कंपनी विकत घेतली आणि ते त्याचे मालक बनले, खूप मोठा पैसा त्यांनी त्या खरेदीसाठी ओतला. आणि त्यानंतर प्रश्न असा आला की इलॉन मस्क यांच्या समोर अनेक आव्हानं उभी राहिली. पहिली गोष्ट म्हणजे हे जे लेफ्ट लिबरल गँग आहे त्यांनी एक केलं की तिथे येणारे जे जाहिरातदार होते त्या सर्व जाहिरातदार कंपन्यांना तंबी द्यायला सुरुवात केली की हे व्यासपीठ जे आहे ते आपल्या विचारधारेचं नाही, सबब तुमच्या जाहिराती तिथे दिसता कामा नयेत. अशा प्रकारची तंबी मिळाल्यानंतर अनेक प्रथितयश कंपन्यांनी तिथे जाहिराती न पाठवायचे निर्णय घेतला आणि मग समोर जाहिरातींचा जो ओघ होता ते जे एक उत्पन्न होतं, म्हणजे तुम्ही जेव्हा वस्तू खरेदी करता त्यावेळी तिची उपयुक्तता आणि तुमचे पैसे वसूल कसे होणार याचे काही हिशोब असतात, तो हिशोबच मुळे ढासळून टाकला गेला. पण या सगळ्याला न घाबरता इलॉन मस्क यांनी आपला लढा सुरू ठेवला आणि त्यांनी डोनाल्ड ट्रम्प, खास करून अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची बाजू घेऊन हिरिरीनी एक प्रकारे या निवडणुकीमध्ये प्रचाराचं युद्ध छेडलेलं आपण बघितलं. तुम्हाला आठवत असेल की जुना ट्विटर जो होता त्यांनी दोन हजार वीस साली प्रत्यक्ष विद्यमान अमेरिकेच्या अध्यक्षाचं खातं गोठवून टाकलेलं होतं. कॅन्सल कल्चर, त्याला कॅन्सल कल्चर म्हणतात. ज्याचं आपलं पटत नाही त्याला कॅन्सल करा म्हणजे काय, तर तो नाहीच, अस्तित्वातच नाही अशी परिस्थिती निर्माण करून टाकायची. इलॉन मस्क यांनी हा सगळा पायंडा मोडून काढला. त्यांनी हे सगळे जे निर्बंध लावणाऱ्या टीम्स होत्या ना, त्या टीम्सच मुळात काढून टाकल्या आणि जे त्यांच्या प्रोग्रॅममध्ये टाकलेलं होतं, सॉफ्टवेअरमध्ये टाकलेलं होतं, ते सुद्धा हळूहळू बाजूला काढण्याचे प्रयत्न झाले. आणि ट्विटर हे एक अतिशय ज्याला म्हणतो फ्री फ्लोईंग मीडिया म्हणतो तशा त्याचं स्वरूप त्याला आल्यानंतर लोक अतिशय उत्साहाने उत्स्फूर्तपणे त्याच्यावरती आपले अनुभव प्रामाणिकपणे टाकू लागले. पण या सगळ्यामध्ये जेव्हा तुम्ही जेव्हा स्वातंत्र्य देता तेव्हा त्याचा गैरफायदा घेणारे सुद्धा काही असतात. आणि म्हणून इलॉन मस्क यांनी काय केलं की त्यांनी फॅक्ट चेकिंगच्या ज्या कंपन्या होत्या त्या सगळ्या तुम्हाला माहिती असेल, त्यातल्या बऱ्याचशा ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत त्या ह्या लेफ्ट लिबरल्सच चालवत होते. तेव्हा त्यांना ज्याच्यामध्ये रस होता त्याच्यामध्ये ते शोधाशोध करून ही लिंक कशी चुकीची आहे, हा व्हिडिओ कसा चुकीचा आहे, हा तपशील कसा चुकीचा आहे, अशा आपल्याला वारंवार सूचना द्यायला त्यांनी सुरुवात केलेली होती. आणि काही ठिकाणी मी म्हटलं तसं खाती गोठवायला सुद्धा त्यांनी कमी केलेलं नव्हतं. इलॉन मस्क यांनी मात्र तसं केलं नाही. ह्या लेफ्ट लिबरल्सची गोष्ट अशी आहे की त्यांच्या विचाराचं काही कुठे जर का खोटं नाटं टाकलं गेलं तर ते दडपून पुढे ढकललं तरी त्यांना चालत होतं, त्याच्यावरती काही ते आक्षेप घेताना आपल्याला कधी दिसले नाहीत. हे आक्षेप जे सगळे आहेत ते त्यांचे राजकीय विरोधक आहेत त्यांच्यावरतीच घेतले जात होते. इलॉन मस्क यांनी दुसरा पायंडा रचला. त्यांनी पहिले म्हणजे ऐंशी टक्के कर्मचारी का काढून टाकता आले ह्याचं हे सर्वात मोठं उत्तर आहे. कारण हे जे सगळे निर्बंध लावणाऱ्या टीम्स, एक टीम, दुसरी टीम, तिसरी, या सगळ्यांना काढण्याचा सपाटा त्यांनी लावलेला होता. त्याच्यानंतर त्यांनी एक गोष्ट केली की त्यांचं व्यासपीठ वापरून कुठेतरी धादांत खोटी माहिती प्रसृत केली जाऊ नये ह्याची काळजी इलॉन मस्क सुद्धा घेत आहेत, पण त्यांनी ती वेगळ्या पद्धतीने घेतली आणि त्यांनी आपल्या माध्यमामध्ये असं दाखवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही जर का एखादी लिंक टाकली आणि त्याच्यामध्ये जर का काही चुकीचं असेल तर खालती एक तुम्हाला कम्युनिटी नोट नावाचा प्रकार दिसतो आणि त्याच्यामध्ये ते जस्ट तुम्हाला रिमाइंड करतात, तुम्हाला जाणीव करून देतात की ह्याच्यामध्ये काहीतरी गफलत आहे आणि ही खरी माहिती ही कदाचित ही अशी असू शकते. अशा प्रकारे तुम्हाला जर का त्यांनी एक विचार करायला प्रवृत्त केलं, तुम्हाला एकदम ती पोस्ट डिलीट करायची, गाळून टाकायची आणि तुमचं खातं गोठवायचं किंवा तुम्हाला पोस्ट करण्याचं स्वातंत्र्य तुमचं काढून घ्यायचं, तुमच्या पोस्ट तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचणार नाहीत अशी व्यवस्था करायची, ही जी सगळे प्युनिटिव्ह ऍक्शन म्हणतात, म्हणजे दंडात्मक कारवाई जी केली जात होती त्या सगळ्याला इलॉन मस्क यांनी विराम दिलेला होता. आणि त्याच्यामुळे ट्विटरवरती आज सगळेजण अतिशय मुक्तपणे लिहितात. हा ठीक आहे, तुम्ही जर का लिहिलं एखादा फोटो चुकीचा, म्हणजे एक घटना घडली ती कराचीमध्ये, त्याच्यामध्ये कोणी चुकून जर का अफगाणिस्तानामधला फोटो किंवा व्हिडिओ वापरला, प्रत्येक वेळेला काही चुकीचा हेतू असतो असं नाही, कधीतरी अनवधानाने घडतं, तर तिथे जी खाली सूचना येते त्याच्यावरून तुम्ही सावध होऊ शकता आणि तुमच्या पोस्टबद्दलचा निर्णय तुम्ही स्वतः घेऊ शकता. तो इलॉन मस्क यांनी स्वतःकडे ठेवलेला नाही, फक्त ते तुम्हाला जाणीव करून देतात. तर ही सगळी बाब झाल्यानंतर ट्विटर इतकं लोकप्रिय झालं की लोकांचं लक्ष जे आहे ते फेसबुककडे वळेनासं झालं आणि फेसबुकचं महत्व हळूहळू कमी व्हायला लागलं. फेसबुकचं महत्व का होतं? त्यांचा जो एखादी कंपनी असते तिचं उत्पन्नाचं साधन ही सर्वात मोठी गोष्ट असते आणि उत्पन्नाचं साधन जे होतं ह्या कंपन्यांचं ते त्याच्यावर येणाऱ्या जाहिराती होत्या. त्या जाहिराती कोणासाठी होत्या? तर तिथे येणाऱ्या युजर्ससाठी होत्या. आणि मग जर का युजर्सच तिकडे येणार नसतील, हे सगळं व्यासपीठ जे आहे ते जर का संशयास्पद बनायला लागलं तर जाहिराती कशा मिळतील? त्या जाहिराती सुद्धा थांबायचं किंवा त्याचा ओघ कमी होण्याचा एक ट्रेंड सुरू झालेला आपण बघितला. आणि हे सगळं होत असताना, कारण लोक सुद्धा कंटाळले की माझी काही चूक नसताना काहीतरी तुम्ही करून दाखवताय. उदाहरणार्थ तुम्ही समजा हिटलरवरती एक पोस्ट आणि हिटलरची अगदी भरपूर निंदा केलीत आणि हिटलरचा फोटो टाकला तरी देखील तुम्हाला एक नोटीस यायची की तुम्ही फॅसिझम करताय. खरं म्हणजे ते फॅसिझम नव्हता, खरी पूर्ण तुम्ही जर का आशय बघितलात पोस्टचा तर तो त्याचा निषेध करणार होता. केवळ फोटो टाकला म्हणून उलटी कॉमेंट आणि खातं गोठवण्यापर्यंतची कारवाई, अशा हास्यास्पद घटना सुद्धा घडताना दिसत होत्या आजच्या. तेव्हा ते म्हणतात ना की मार्केटमध्ये तुम्हाला जर का टिकून राहायचं असेल तर इलॉन मस्क यांनी जे आव्हान उभं केलं ते आव्हान झुकरबर्ग, फेसबुकचे मालक झुकरबर्ग यांना स्वीकारावं लागलं असं दिसतंय. एक दोन दिवसापूर्वी झुकरबर्ग यांनी असे एक जाहीर वक्तव्य केलं की हो, आम्ही सुद्धा आता इलॉन मस्क ह्याच्याप्रमाणे फॅक्ट चेकिंग करणार नाही, पण खाली आम्ही कम्युनिटी नोट आम्ही सुद्धा देऊ. अशा प्रकारे जे निर्बंध घातले गेले त्याच्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. गेल्या वेळी त्यांनी सांगितलं की तत्कालीन सरकारने आमच्यावर दडपण आणल्यामुळे आम्हाला हे सगळं करावं लागलं, परंतु आता आम्हाला ते करण्याची गरज नाही आणि म्हणून आम्ही हे सगळे जे निर्बंध आहेत ते काढून टाकतो. तुम्हाला असं वाटेल की खरोखरच झुकरबर्ग यांना खरी उपरती झाली आहे की नेमकं काय झालेलं आहे? मला शंका आहे त्या सगळ्याबाबत आणि त्याच्यासाठी मला आठवण येते ती इंदिरा गांधींची. इंदिरा गांधींनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आणीबाणी लागू केली. या देशामध्ये अठरा महिने आणीबाणी चालू होती. त्याच्यानंतर निवडणुका आल्या. जानेवारीमध्ये घोषणा झालेली होती की इथे निवडणुका होतील म्हणून. त्यानंतर मार्चमध्ये निवडणुका झाल्या. इंदिराजींना असं कुठेही ती घोषणा करताना वाटलेलं नव्हतं की आपली सत्ता परत येणार नाही. त्यांना जे जे काही अहवाल त्यांच्या पुढे सादर केले गेलेले होते त्याच्यामध्ये तुम्ही अजूनही लोकप्रिय आहात आणि तुम्ही निवडून याल असं प्रच्छन्न निर्वाळा दिला गेलेला होता. त्यानंतरच बाईंनी हे पाऊल उचललेलं होतं. पण प्रत्यक्षामध्ये काय झालं तर मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जेव्हा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले तेव्हा लक्षात आलं की स्वतः पंतप्रधान इंदिरा गांधी या रायबरेली मतदारसंघामध्ये आपली निवडणूक हरलेल्या होत्या. त्यांच्यासोबत काँग्रेस पक्षाची प्रचंड पिछेहाट झालेली होती आणि काँग्रेस माझ्या अंदाजाने एकशे त्रेपन्न जागा जिंकून त्यावेळी लोकसभेत पोचली. पण त्यांचे जे विरोधी पक्ष म्हणून एकत्र आलेले जनता दल नावाचं जे एक नवीन पक्ष स्थापन केलेला होता स्वर्गीय जयप्रकाश नारायण यांच्या आग्रहाखातर म्हणून, त्यांना दोनशे बहात्तरहून अधिक जागा मिळालेल्या होत्या. त्यामुळे एक निर्विवाद सत्ता तिथे स्थापन होणार हे चित्र स्पष्ट झाल्यानंतर इंदिराजींनी आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे सोपवला. पण तो सोपवल्यानंतर अर्थातच आपल्याकडे जी पद्धत आहे काळजीवाहू सरकार म्हणून त्या काम बघत होत्या जोवर नवा शपथविधी झालेला नव्हता. पण या कालावधीमध्ये त्यांनी एक बाब केली आणि ती अतिशय महत्वाची आहे. इंदिरा गांधींनी काय केलं असेल, त्यांनी आणीबाणीचा जो आदेश लागू केलेला होता ती आणीबाणी पुन्हा उठवली. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी ज्या वेळेला जाहीर झाली त्यावेळी काय झालेलं होतं हे कदाचित तुमच्यापैकी अनेकांना माहिती नसेल म्हणून थोडक्यामध्ये सांगते. त्याच्या अगोदर दोन आठवडे अलाहाबाद हायकोर्टाने एक निर्णय दिलेला होता आणि इंदिरा गांधींनी त्यांच्या निवडणुकीमध्ये भ्रष्ट मार्गांचा वापर केला असा निर्वाळा दिलेला होता. हा निर्णय आल्यानंतर इंदिराजींवरती राजकीय दडपण यायला सुरुवात झाली की त्यांनी खरं म्हणजे राजीनामा दिला पाहिजे होता पंतप्रधान पदाचा. परंतु बाईसाहेब अजिबात त्या मूडमध्ये नव्हत्या. त्यांनी काही लोकांचा सल्ला घेतला आणि हा आणीबाणी जाहीर करण्याचा मार्ग अवलंबला आणि त्याच्यामध्ये एकदा आणीबाणी जाहीर झाली की आपल्या देशामध्ये जे मूलभूत हक्क असतात तेच मुळात सस्पेंड होतात, ते निलंबित होतात. ते झाल्यानंतर पोलिसांचं दमनचक्र सुरू झालं. सर्व राजकीय विरोधक जे होते त्या सर्वांना वेचून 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 पोलिसांनी उचललं आणि तुरुंगात डांबलं. तुरुंगात डांबल्यानंतर आपल्या कायद्यानुसार तुम्हाला न्यायालयाकडे दाद मागता येते आणि त्याच्यासाठी जामीन मागता येतो आणि सुटका करून घेता येते, ह्याच्यावर का होईना पण जामिनावर का होईना. पण जिथे मूलभूत अधिकारच सस्पेंड झाले होते, निलंबित झालेले होते, तिथे अशा प्रकारे जामीन मिळण्यामध्ये सुद्धा कायदेशीर अडचणी आल्या आणि हे जे विरोधक आत जाऊन पडले ते थेट अठरा महिन्यानंतर बाहेर येऊ शकले. तेव्हा <clears throat> जेव्हा निवडणुका बाई हरल्या त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं <clears throat> की त्यांच्या सल्लागार मंडळांनी सांगितलं असेल की आता इथून पुढे ही आणीबाणी चालू ठेवू नका. याचं कारण असं की आणीबाणी चालू असताना जर का हे विरोधक सत्तेवरती आले तर ते तुम्हाला सुद्धा तुरुंगामध्ये डांबू शकतील आणि जर का आणीबाणी चालू असेल तर त्यांना जसा जामीन मिळाला नाही तसा तुम्हालाही मिळणार नाही आणि तुम्हाला तुरुंगामध्ये खितपत बसावं लागेल. केवळ तुम्हालाच नाही तर तुमचे जे काँग्रेसमधले सहकारी आहेत, जवळची माणसं आहेत, त्या सर्वांवरती हाच वरवंटा फिरेल ही भीती मनामध्ये असल्यामुळे इंदिराजींनी जी सूत्र जी आहेत देशाची ती नव्या पक्षाकडे सुपूर्द करण्यापूर्वी, नव्या सरकारकडे सुपूर्द करण्यापूर्वी आपल्याच हाताने आणीबाणी उठवली. त्यावेळी असं म्हटलं गेलं की हा त्याचा जो आम्ही आणीबाणी उठवली असा राजकीय लाभ त्यांना विरोधकांना मिळून द्यायचा नव्हता, परंतु त्याच्या मागचं खरं कारण हेच आहे की याच तरतुदी वापरून आपल्याला तुरुंगात टाकलं जाईल ही भीती साधार होती, म्हणून बाईंनी हे पाऊल उचललेलं होतं. झुकरबर्गची सुद्धा अवस्था कदाचित तीच असू शकते. आज ते मोठे सोळभोकपणे तुम्हाला सांगतायत, हा इलॉन मस्कनी केलं तसंच मला आता करायचंय आणि मी फॅक्ट चेकिंग करणार नाही वगैरे वगैरे. हा सगळा मानभावीपणा आहे का, हा प्रश्न आहे. आणि आता प्रश्न असा उरतो की फेसबुक सारखं जे माध्यम आहे इलॉन मस्कसाठी सुद्धा हे आव्हान आहे. आणि मी एक हा व्हिडिओ केलेला होता, ज्यावेळी तुम्ही कायम म्हणता की हे मुक्त विचारांचं व्यासपीठ आहे तेव्हा लक्षात घ्या, ट्विटर असो किंवा फेसबुक असो, लेफ्ट रिबलर्स इथून पुढे ते सत्तेवरती नाहीयेत, ते विरोधामध्ये आहेत. आणि मग विरोधकाला त्याचा आवाज उठवण्याची संधी असली पाहिजे, त्याला फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन असला पाहिजे. असं जर का तुम्हीच लेक्चर्स दिली असतील तर आता तुमचं व्यासपीठ जे आहे ते तुम्हाला या लेफ्ट लिबरल्ससाठी बंद करता येत नाही. तेव्हा तुमची जी आहे ना ती गुरुची विद्या ही गुरुला फळणार का असा प्रश्न आहे. आणि झुकरबर्ग यांनी ही संधी साधून आतापर्यंत त्यांना कधीही करता आलं असतं. निवडणुकीच्या आधी देखील ते ट्रम्पना जाऊन भेटलेले होते, त्यावरही मी व्हिडिओ केलेला होता. पण तरी सुद्धा त्यांना असं वाटलं नाही तेव्हा की आपण ही बंधनं काढून टाकावीत म्हणून, कारण तोपर्यंत एक आशा होती की पुन्हा एकदा कमला हॅरिस निवडून येतील आणि मग जे काही आजचं सरकार जे आहे त्याचं धोरण हे तसंच राहील आणि हॅरिसबाई सुद्धा आपल्याकडून अशाच निर्बंधांची अपेक्षा करतील. तेव्हा झुकरबर्ग शांत बसलेले होते. त्यांचा हा जो डबल गेम आहे असू शकतो, तो डबल गेम जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची गरज होती म्हणून हा व्हिडिओ केला. जर का त्यांचा हेतू असा नसेल तर तो इथून पुढच्या काळात त्यांच्या वर्तनामधून त्यांना सिद्ध करावा लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. ही लिंक शेअर करा आवडला असेल तर, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.